नमस्कार मंडळी, गौरी गणपतीचा सण जवळ येतच आहे. तर गेल्या वर्षी मी कशा पद्धतीने सजावट केली होती ना, हेच तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर बघा, आमच्याकडे गौरी गणपती दोन्ही असतात. आम्ही गौरींना लक्ष्मी म्हटलं जातं आमच्याकडे आणि गौरीसोबतच गणपतीचं देखील विसर्जन होतं. म्हणजे आता जसं यावर्षी 7 दिवस गौरी गणपती आलेले आहेत, तर कधी 5 दिवस असतात, कधी 7 दिवस असतात. तर त्या पद्धतीने जेव्हा गौरींचं विसर्जन होईल त्याच वेळेस गणपतीचं पण विसर्जन केलं जातं. आता अशी मान्यता आहे की गौरी आपल्या माहेरी येतात, मग त्याच्यामुळे जी सजावट केली जाते ना ती अगदी म्हणजे आपल्या घरात कशी म्हणजे भांडी असतात, सगळ्या वस्तू असतात, त्या सगळ्या गौरींच्या समोर ठेवल्या जातात. त्याचबरोबर अनेक खाद्यपदार्थ केले जातात. जसं आपण दिवाळीला करतो लाडू, करंजा, शंकरपाळ्या वगैरे, तेही सर्व केलं जातं. तर बऱ्याचदा म्हणजे असं होतं की कामाच्या गडबडीमुळे सगळं करणं जमत नाही, पण 2-3 फराळाचे जे पदार्थ आहेत ते मी घरी करते आणि बाकीचे विकतच आणते रेडीमेड. आणि हे सर्व म्हणजे या सगळ्या वस्तू, हे सगळे फराळाच्या वस्तू, त्यानंतर खेळणी, कारण जेव्हा गौराई येतात तेव्हा त्या त्यांच्या मुलांना देखील घेऊन येतात ना सोबत, तर त्यामुळे त्यांची खेळणी वगैरे ती पण असतात सगळी अशी ठेवलेली. आणि छान अशा काठपदराच्या साड्या मी नेसवते दरवर्षी. आणि खरंच या 4-5 दिवसांमध्ये ना घरातलं जे वातावरण आहे ना ते इतकं आनंदी, इतकं प्रसन्न वाटतं की ते तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. ज्यांच्या घरी असतील ना गौरी गणपती त्यांना माहिती असेल. यावर्षी देखील मी गौरी गणपतींचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेनच, पण हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.